हॅलो, नमस्कार. Me-supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सर्वांना. दुपारची वेळ आहे आणि ताईंनो आत्ताच दुपारचे जेवण वगैरे झाले, सगळी कामं आटपली आणि आता आम्ही आलेलो आहोत टेरेसवर. तर टेरेसवर ना इथं पिण्याची टाकी आहे आणि वरच्या बाजूला ना जे काही आपण पाणी वापरतो भांडी घासण्यासाठी, धुणं धुण्यासाठी, तर ती टाकी वर ठेवलेली आहे. सोलारच्या ज्या टाक्या आहेत तर त्या वर आहेत आणि ही पिण्याची जी टाकी आहे ना ती टेरेसवर एका बाजूला कोपऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर दर महिन्याला ना आम्ही या टाकी ही म्हणजे ही टाकी जी आहे ती स्वच्छ करतो. या टाकीतलं पाणी उपसायचं, स्वच्छ धुवायची आणि स्वच्छ करायची. तर इकडं बघा आता आमची काय <laughs> गंमत मज्जा चालली आहे. तर या दोघांनाही वाटते की मी पडणार आहे म्हणून या दोघांनी मला धरायचा प्रयत्न केला होता आणि देवांश तर अजिबात चढूच देत नव्हता भिंतीवर. मम्मी नको तू पडशील, नको तू पडशील. तर मुलांचं कसं असतं ना, मुलांचा खूप जीव असतो आईवर, तसंच देवांशचा ना माझ्यावर खूप जीव आहे. तर त्यामुळं ना जरा जरी मला काही लागलं ना तरी त्याला काळजी वाटते. तर असो, आता ना मी एकटी म्हणजे आमच्या घरामध्ये ना मी एकटी अशी आहे की ना मी टाकीमध्ये उतरू शकते आणि टाकी स्वच्छ करू शकते. माझ्याशिवाय त्या टाकीमध्ये कोणीही जात नाही. म्हणजे बाबांना पण साफ करता येत नाही आणि यां हे तर जाणारच नाहीत टाकीमध्ये, आतमध्ये शिरणारच नाहीत आणि आयुष पण आतमध्ये जाऊ शकत नाही. तर मी एकदम अशी लुकडी स असल्यामुळं ना पटकन टाकीमध्ये उतरते आणि टाकीतलं जेवढं काही पाणी आहे ना तेवढं सगळं बाहेर उपसून काढते. आता जे पाणी ना नळाने म्हणजे बाहेर ये येऊ शकत नाही ना असं सगळं पाणी ना मी उपसून काढते. त्यानंतर ना दादा काय करतात, ते पाणी उपसून काढल्यानंतर स्वच्छ पाण्याची बादली भरून देतात आणि त्या स्वच्छ पाण्याच्या बादलीने ना पुन्हा एकदा मी ती टाकी स्वच्छ धुवून घेते. तर तुम्हाला आता सांगते, ही पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तर ना पाईपीमध्ये ना दोन तीन अशा जाळ्यासुद्धा बसवलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की डायरेक्ट तुम्ही म्हणजे तसंच पाणी पिता का, तर नाही. आता ह्या कापडा म्हणजे नळ जे आहे त्या नळाला ना कापड वगैरे बांधतो आणि मग त्यातून म्हणजे खालूनसुद्धा पाणी गाळून येतं. खालचा जो नळ आहे त्याला ना आतमध्ये जाळी आहे आणि त्या जाळीतून पाणी गाळून येतं. आता फिल्टर मागच्या वेळेला बसवलेला होता, पण मी तो फिल्टर म्हणजे आता बिघडलेला आहे तर पुन्हा बसवूनच घेतला नाही. तर त्याचं कारणसुद्धा ताईनं तुम्हाला सांगते. आपण फिल्टरचं जे पाणी पितो, आता खरंच ज्यांना गरज आहे फिल्टरची त्यांनी फिल्टरचं पाणी प्यावं, पण आता आम्हाला तरी तसं काही गरज नाही बघा. आमची जी नगरपालिकेची जी टाकी आहे पिण्याच्या पाण्याची, तर ती दर महिन्याच्या वीस तारखेला स्वच्छ केली जाते आणि त्यामध्ये ना हे पावडर वगैरे म्हणा सगळं टाकलं जातं. तर आणि ती पा म्हणजे ते पाणी जे आहे ते स्वच्छ केलं जातं आणि तेच पाणी आम्हाला बघा इकडे प्यायला येतं. तर त्यामुळं वरूनच नगरपालिकेकडनंच भरपूर काळजी घेतली जाते पिण्याच्या पाण्याची. त्यामुळं आम्हाला कुठलीही आजार नाही पाण्यासंबंधित किंवा कुठलंही साथीचे आजार इकडे पसरत नाहीत. आणि आम्हीसुद्धा वरच्यावर आमची जी टाकी आहे तर ती महिन्याला दर महिन्याला धुवून घेत असतो, स्वच्छ करत असतो. तर असं आहे पाण्याचं रुटीन. तर ती पाण्याची टाकी आज ना स्वच्छ केली. आज आहे शुक्रवार, सुरुवातीला वार सांगायचं विसरले मी. आणि दुपारनंतरचं हे रुटीन आहे. तर संध्याकाळच्या वेळेला ना दर शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा असते माझी. तर ती मांडणी तर खूप साधी सिंपल आहे. हे व्रत ज्यांना करायचं असेल त्यांनी मनोभावे विधियुक्त जर हे व्रत केलं तर त्याचं फळ निश्चितच मिळतं. आणि खूप साधी सु म्हणजे साधी पूजा आहे, साधी सुधी आहे, जास्त काही मांडावं लागत नाही किंवा जास्त काही करावं लागत नाही. तर आज दिवसभर माझा उपवास होता. त्यानंतर संध्याकाळी खाली आले ना की थोडासा दिवस मावळायला आला होता. तर डबे वगैरे बघा सगळे काढून घेतलेले आहे. खूप दिवस झालं ना डबे घाशीन डबे घाशीन दिवाळीचे, तर मला वेळच नाही मिळाला ताईंनो. त्यामुळे डबे वगैरे सगळे मोकळे करून घेतले. सगळी जी दिवाळी आहे ती एका पिशवीमध्ये भरली. आता जी माणसं दिवाळी मागायला येतात ना त्यांनाही जी दिवाळी राहिलेली आहे ती द्यायची असं ठरवलेलं आहे. तर दिवाळी मागायला ना आमच्याकडे माणसं येतात, म्हणजे जी काही माणसं आहेत जी की दिवाळी नाही बनवू शकत अशी माणसं येतात. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, डबे वगैरे कट्ट्यावर काढून ठेवली आणि इकडं खाली आलेली आहे. तर चला म्हटलं अंगणातलं स्वच्छ करून घेऊया. घरामध्ये लोटून झाडून केलेलं आहे, लादी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, पूजा मांडायची आहे त्यामुळं. आणि त्यानंतर सकाळीच माझे चौकट वगैरे दरवाजा पुसून झालेला होता. आणि सकाळची मी जी काही देवपूजा करते ना रोजची, त्यामध्येच मी उमरा लेपन करून घेते आणि दरवाजावर स्वस्तिक वगैरे काढते. हे तर माझं दर शुक्रवारचं रुटीन आहे. तर संध्याकाळची वेळ म्हटलं चला, सकाळी मला दादा म्हणत होते की मी जे अंगण आहे, अंगण आणि जिना मी लोटलेला आहे, तर मला वाटलं खरंच स्वच्छ असेल. खाली येऊन बघितलं तर खूप सारी रांगोळी तशीच होती. तर त्यांना मग काय बोलायचं, आधी मला थोडीशी मदत करू लागतात, पण त्यांच्या मी चुका काढल्या ना की मग त्यांना नाही पटत. मग त्यामुळं ना काही बोलण्यापेक्षा आहे ना आपल्याला जे दिसते तेच काम करायचं आपण. तर मला थोडीशी घाण दिसली, म्हटलं चला लोटून घेऊया. रांगोळी वगैरे स्वच्छ बाजूला क केली आणि सडा मारायला घेतला. तर संध्याकाळच्या वेळेला ना असा छान सडा मारला ना, दाटसर असा सडा मारला ना अंगणामध्ये, तर खूप छान मातीचा सुगंध येतो. आणि अंगणामध्ये सडा मारला, लोटून काढलं, सडा मारला की लगेचच तुळशीला दिवा लावायचा आणि घरामध्ये यायचं. घरामध्ये आल्यानंतर थोडीशी फ्रेश झाले.
साडी वगैरे नेसली आणि लगेचच पूजा मांडायला बसलेले आहे. तर असं होतं माझं आजचं रुटीन. अगदी थोडक्यात मी शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तर ना जास्त काही मला म्हणजे पूजेचं शूट घेता आलं नाही, तर म्हटलं चला आता पूजा वगैरे मांडून झाली, कथा वगैरे झालेली आहे वाचून, आरतीसुद्धा झाली ताईंनो. आणि झटपट तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. तर नेहमी ना मी काय करते, पनीरचा इस इन्स्टंट मसाला वापरते, पण ह्यावेळेस ना दादाने पॅकेटच आणलं नाही आणि नेमकं आजच्या दिवशी मला म्हणजे मी खूप दमली होते, तर त्यामुळं ना पूजेचं जे काही पूजा मांडणीचं शूटिंग आहे ते घेता आलं नाही मला. तर म्हटलं चला रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर पनीर आणलेलं होतं, तर म्हटलं पनीरचा मसाला नाही आहे तर आपण मसाला करून घेऊया. तर ताईंनो प्रत्येक वेळेस आपल्याकडे सगळंच अवेलेबल असेल असं नाही. तर ज्या दिवशी मला कंटाळा आला ना त्या दिवशी नेहमी माझ्याकडे म्हणजे लाँग कट पडतो माझा. तर शॉर्टकटमध्ये कुठलाच स्वयंपाक झालेला नाही आहे, तरीसुद्धा मी खूप प्रयत्न केला शॉर्टकटमध्ये स्वयंपाक करण्याचा. तर तुम्हाला सांगते मी आता काय केलेलं आहे इकडं. तर मीडियम साईजचे जे कांदे आहेत ना, तर ते कांदे ना जरा जाडसर कट करून घेतले. दोन टोमॅटो मीडियम साईजचे घेतलेले आहे, कट करून घेतले आणि तेलामध्ये ना थोडेसे भाजून घेतलेले आहे. थोडंसं मऊ होईपर्यंतच भाजायचे आहेत ते. आणि त्यानंतर मग तेच मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ना तेल कढईमध्ये घातलं, पनीर जे होतं ते कट करून घेतलं आणि भाजून घेतलेलं आहे. पनीर भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये ना पुन्हा थोडंसं तेल घातलं आणि टोमॅटो आणि कांद्याची ही जी काही ग्रेव्ही केलेली आहे तर ती भाजून घेतलेली. आता घरामध्ये जर काजू असतील ना तर तुम्ही दहा बारा काजू पाण्यामध्ये भिजत घाला आणि टोमॅटो कांद्यामध्ये ना मिक्सरला वाटताना काजू पण वाटून द्या. म्हणजे ही जी पनीरची भाजी आहे ना ती एकदम टेस्टी लागते. तर आपण ना शाही पनीर टिक्का करतोय ना, त्यामुळे तुम्हाला मी ही अशी रेसिपी सांगते. अगदी शॉर्टकट आहे, काहीच जास्त पदार्थ लागत नाही. घरामध्ये जे काही पदार्थ म्हणजे वस्तू आहेत तुमच्याकडं त्यामध्ये ही पनीर टिक्का कढई म्हणजे पनीर म्हणू शकतो आपण, पनीर टिक्का तयार होतं. तर अशा पद्धतीनं बघा मी आज स्वयंपाक केलेला आहे. तर त्यामध्ये घरगुती लाल मसाला म्हणजे तुमचं जे घरगुती लाल तिखट आहे ना ते एक चमचा घालायचं आणि एव्हरेस्टचा पनीर मसाला जे काही आहे तर ते मी अंदाजे घातलं तर तुम्ही एक चमचा घाला, जास्तही घालू नका पनीर टिक्का मसाला एव्हरेस्टचा, कारण तो जास्त असा स्पायसी असतो. आणि थोडीशी हळद घातली, त्यानंतर मग मीठ घातलं आणि एवढाच फक्त मसाले मी घातलेले आहे आणि एवढ्याच मसाल्यांमध्ये मी ही भाजी केलेली आहे. आता काय करायचं, ग्रेव्हीमध्ये ना पनीर घातले आणि मस्तपैकी परतून घेतले. त्यानंतर ना दुधाचं पातेलं होतं तर थोडंसं साईज घातली ना तुम्ही या भाजीमध्ये तरीही चालते, कारण आपण शाही पनीर टिक्का करतोय ना, तर <laughs> तर थोडीशी दुधावरची साय घाला तर तो जो स्पायसीपणा जो असतो ना तर तो थोडा कमी येतो. तर मा मी जेव्हा टेस्ट केली ना भाजी तेव्हा खूप तिखट झालेली होती. तर थोडीशी साय जर घातली ना तर थोडंसं जरा तिखटपणा त्याचा कमी येईल आणि खूप छान क्रीमी लागेल. तर तुम्ही ग्रेव्हीचं हे स्ट्रक्चर तर पाहू शकताय बघा किती छान झालेली आहे, घट्टसर दाटसर झालेली आहे. फक्त कांदा आणि टोमॅटोची फक्त पेस्ट आहे, कारण आता दि दिवाळी नुकतीच झाली ना तर घरामध्ये काजू नव्हते, त्यामुळं मी काजू घातले नव्हते. तरीसुद्धा पनीर टिक्का एक नंबर झाला होता बरं का ताईंनो. आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं असाल मी इकडं अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ना दूध मसाला घातलेला आहे. चमचाभर तूप घालायचं आहे आपल्याला. थोडेसे मनुके होते ते सुद्धा घातले आणि दोन वाटी साखर घातले. दोन छोटे वाट्या ज्या आहेत तर ते दोन वाट्या साखर घातल्या. आणि त्यानंतर मग घातलेलं आहे इकडं बघा तांदूळ ना मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते, अगदी मुठभर तांदूळ होते. तर त्याची ना पेस्ट मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि आपण तांदळाची खीर करतो इथं. तर आणि थोडंसं खोबऱ्याचे तुकडे होते ना तर ते सुद्धा मी त्या तांदळामध्ये मिक्स करून घेतलेले, म्हणजे बारीक वाटून घेतलेले होते मिक्सरमध्ये. तर असं का केलं तेही सांगते. तर ना घरामध्ये ना जास्त खोबरं कोणाला आवडत नाही तोंडामध्ये आलेलं, तर त्यामुळं ना एकदम बारीक पेस्ट केली खोबऱ्याची. कारण ना तांदळाची खीर जेव्हा आपण करतो तेव्हा ना त्याला खोब खोबरं असल्याशिवाय चवच येत नाही. तर असा काहीसा आजचा स्वयंपाक झाला होता ताईंनो. पण ना थाळी शेअर करायची राहिली, संपूर्ण थाळी शेअर म्हणजे अशी छान वाढून तुम्हाला दाखवली असती ना तर तुम्हालासुद्धा खूप भारी वाटलं असतं. पण ना खूप उशीर झालेला होता, त्यामुळं थाळी काही तुमच्याबरोबर शेअर करता आली नाही. नैवेद्य वगैरे देवाला दाखवला, स्वतः उपवास सोडला आणि त्यानंतर कट्टा वगैरे ना हा मस्त चकचकीत करून ठेवला होता, घासून पुसून ठेवलेला होता. कारण स्वयंपाक करत होते तेव्हा तर खूप सारं गॅसवर खरकटं सांडलेलं होतं. आणि इकडं तुम्ही पाहत असाल तर दिवाळीचे जे काही डबे होते फराळाचे भरलेले तर ते सुद्धा घासून मी इकडे गॅलरीमध्ये वाळत ठेवलेले आहेत. आणि ना ताईंनो रात्रीचे आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा. तर तुम्हाला ना म्हटलं चला एकदा पूजा तरी कशी मांडलेली आहे ती दाखवावी. तर तुम्हाला इकडे घड्याळ जर दिसला अंधारात तर बघा पावणे बारा वाजलेले आहेत बरोबर. आणि देवघरामध्ये ना रात्रीची आपण जर निरखून असं देवाकडं बघितलं ना तर एक वेगळीच शांतता जाणवते. तर ना मी नेहमी झोपण्याआधी ना देवघरापाशी उभे राहिली की नाही मनापासून देवाला नमस्कार करते आणि उद्याच्या पूजेची तयारीसुद्धा करून ठेवते. म्हणजे बघा पाण्यामध्ये तुम्ही फुलं पाहिली असतील तर पाणी ठेवते आणि पाण्यामध्ये फुलं ठेवते, म्हणजे मला उद्या देवपूजा करताना इकडं तिकडं पळावं लागणार नाही. तर तुम्ही पाहत असाल स्वामी महाराजांना आज ना चाफ्याचं फुल होतं, सोनचाफ्याचं, आणि सगळ्या देवांना ना आज गुलाबाची फुलं वाहिलेली होती. आज आहे शुक्रवार, तर लक्ष्मी मातेचं आवडतं फूल आहे गुलाबाचं, लाल कलरचं, कुठलंही वाहिलं तरी चालतं. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडायची असते. कलश ठेवायचा, कलशावर तांदळाने भरलेली वाटी ठेवायची. तर त्या वाटीमध्ये ना आपल्याला एखादं सोन्याचा दागिना ठेवायचा आहे, असला तर, नसला तर फक्त रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालतं. कलश पूर्णपणे तांब्या म्हणजे पाण्याने भरून घ्यायचा, त्यामध्ये दुर्वा, सुपारी, रुपयाचं नाणं असं घालायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं, कलशाला पाच बोटं आजूबाजूने ओढून घ्यायची, तांदळाने अष्टकमलदल काढायचं आहे आणि त्यावर पाण्याचा तांब्या हा ठेवायचा आहे आणि पूजन करायचं आहे. खूप साधी सोप्या पद्धतीने ही पूजा आहे ताईंनो. तर असो, आजचा व्हिडिओचा शेवट मी इथंच करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. शुभरात्री.